आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पवार कुटुंबाचा वटपौर्णिमेचा देखावा, परंपरा आणि कला यांचा संगम. पलूस येथील पवार कुटुंबाने यंदाच्या वटपौर्णिमेसाठी एक अनोखा आणि आकर्षक देखावा तयार करून सर्वांचे लक्ष वेधून घेतलं आहे. या देखाव्याची संकल्पना मनीषा नितीन पवार यांची असून त्यांनी शुभांगी पवार यांच्या मदतीने तो प्रत्यक्षात साकारला आहे. या देखाव्याची सुरुवातच एका सुंदर गणेश मूर्तीने होते, ज्यांच्या दोन्ही बाजूला मुख्य गंगागौरी उभ्या आहेत. देखाव्याच्या मध्यभागी वटवृक्षाचे विशाल रूप दाखवलं आहे, जे या सणाचे मूळ प्रतीक आहे. या कलाकृतीमध्ये तीन पतिव्रता स्त्रिया गौरीच्या वेशात वटवृक्षाला फेऱ्या मारताना दिसत आहेत. यासोबतच एक गौरी बसून प्रार्थना करत आहे, तर दुसऱ्या बाजूला तीन गौरी ओटी भरताना दाखवल्या आहेत. हळदी कुंकवासाठी एक स्वतंत्र गौरी उभी आहे, ज्यामुळे सणाचे पूर्ण चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. या देखाव्याचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या सत्यवान, सावित्री आणि यम यांच्या प्रतिकृतींचाही समावेश करण्यात आला आहे, ज्यामुळे वटसावित्रीच्या मूळ कथेला जिवंत रूप मिळालं आहे. पवार कुटुंबाने तयार केलेला हा कलात्मक देखावा केवळ एक सजावट नसून भारतीय संस्कृती आणि परंपरांचे सुंदर दर्शन आहे. त्यांच्या या प्रयत्नांचे परिसरातून मोठं कौतुक होत आहे.
नमस्कार, मी मनीषा नितीन पवार, पलूस. आम्ही यावर्षी वटपौर्णिमेचा देखावा सादर केलेला आहे. यामध्ये चार गौरी ओटी भरताना दाखवलेल्या आहेत आणि एक गौरी वडाची पूजा करताना दाखवलेली आहे आणि दोन तीन गौरी वडाला दोरा गुंडळताना दाखवलेल्या आहेत. आणि याचबरोबर आमचा गणपती बाप्पा सुद्धा एकदम आकर्षक आहे आणि गणपती बाप्पाच्या शेजारी आमच्या मेन लक्ष्मी आहेत साईडला दोन. आणि मेन सुरुवातीला आम्ही welcome करणारी गौरी सुद्धा उभी केलेली आहे आणि त्यासोबत सत्यवान आणि सावित्री यांचा सुद्धा सीन दाखवलेला आहे. यम सत्यवानाचे प्राण घेऊन निघालेला असतो, त्याच्याकडून सावित्रीनं त्याचे प्राण कसे मागून आणले हा सीन दाखवलेला आहे. हा सगळा सीन उभा करण्यासाठी आमच्या सगळ्या संपूर्ण कुटुंबाने आम्हाला मदत केलेली आहे.